घरी आली बाळूमातावर जाईल होते बाळूमामाच्या घरी हो एक भीमा नावाचा माणूस होता भीमा नावाचा माणूस मुलगा घरी होता मायापाचे सगळे घरी आले तेव्हा मायापाने सांगितलं भीमा अरे भीम्या बाळापा कुठे गेला भीमाने सांगितलं अरे बा शेतावर गेला असेल त्याला बोलून आण भीमाने प्रश्न विचारला माया काय काम केलं काय काम अरे, तुला बार। बारा थी, बारा थी, अरे, अरे, अरे जा तुला मी सांगतो की रे बाळ बाळ आपला उलगुणा अरे सांग की बा अरे सांग की बा कशाला अरे त्याचं लग्न करतो म्हणतो की म्हणून भीमा दोन्ही हाताच्या मोठी आवडू पळत सुटला आणि गोरुजाऱ्यात ओरडू लागला अरे हे बाळापा अरे बाळापा अरे कुठं आहे अरे कुठं आहे असा म्हणू लागला भीमा आणि त्या शेतात बाबळीच्या झाडाखाली बाळापा झोपेल होते बाळोबाबा नाग आली उठून बसले अरे भीम्या काय म्हणतो की रे अरे बाळापा चाल की घरी अरे किती आधी मेली का काय तेवढा बोंगलो का अरे ते आधी सोड किरे नका अरे तुला घरी पाहुणे आले की बघायला बाळूबाब म्हणाले माझं लग्न करतो म्हणतो किरे माझ लग्न कोर रागा लावतो हेच मी बघतो आमच्या सारख्याचे लग्न आमच्या सारख्याच्या लग्नाचा शेवट होत नाही अरे ते आसुने रे बाळाबा तू चाला बाळा भीमा घरी आले घरी आल्यावर बसवत बो, हिराप्पा बो, खिल्ला गंगूबाई सत्यवा लग्न असे त्यांचं सगळं कुटुंब असे बसून वाटते त्यांच्या गप्पा तेव्हा बाळू बाळापा म्हणू लागले बा कशाला बोलायला रे ती मला हिराप्पा खिल्ले बाळूबाचे मेवणे म्हणू लागले अरे की बसवी खाली की नाही खाली अरे सांग की दादी काय बघू खिलाडी म्हणू लागले अरे तुझं लग्न करतो की मी म्हणतो तुझं लग्न करून टाकतो की रे तेव्हा बाळा बाळापा म्हणाले अरे आमच्यासारखे जे लग्नाचा शेवट होत नाही तर माझं लग्न करायला निघाला रे बाड़ा, बाड़ा थे तुझा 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 दाजी तू तेव्हा

माझं लग्न आता शेवट होणार नाही तुम्ही हट्ट करू नका अरे आई माझा या जगामध्ये असा एक राजवाडा होईल जग बघायला येईल तेव्हा हिराप्पा किल्लाडे म्हणू लागले अरे बाळापा तू येणा का तुझा राजवाडा म्हणतो की आता कुठून राजवाडा आणशी आणि कवा जग बघायला येईल पण बाळूनामा त्यांना परत उत्तर दिलं नाही त्यावेळेला बाळबाबांचा सा त्या साखरपुडा झाला गंगूबाईला म्हणाले माया साखर आणखी गंगूबाईला त्यांच्यात साखर आणली आणि होळी होळी धोडी होळी सगळ्यांच्या हातावर दिली त्या वेळेला साखरपुडा झाला असा म्हणून त्यांनी साजरा केला बाळबाची ती काढली तीट काढली बामणागड गुंचीकर तीठ काढली आणि एक दिवस असा ठरला त्या बाळूमामाच्या दिवस आला असाच त्यांच्या घरी मंडपच्या बाळूमामाच्या वतीनं धन्यवाद करू आणि त्या बाळूमामाचे लग्नाची चीट आली आणि बाळूमामा त्या मंडपाच्या त्या साखरपुड्याच्या वेळेला मनाले होते जो माधव लग्न तो माझं लग्न ठरवी तो माणूस माझं लग्न मंडप सोडायचा आत त्याचं माझ्या मांड मंडप्या खालून निघून जाईल तेव्हा येणार आता खिलाडी म्हणाले अरे माणू जाऊ दे माझं म्हण जाऊ देरे माझं म्हण अरे दादी तू लग्नाच्या मंडपामध्ये भांड्यात पडशील आणि तुझा प्राण काही महाराज जाऊ जाऊ दे माझं मन निघू दे आणि आली आता मंडपूर टाळी लागली पाहुणे जाऊले जेवण करून झाले हेरा खिलारे मायापाचे त्यांची गर्दी मंडळी जेवणासाठी बसली एक घाजराला दोन घासराला इराफा किल्लाऱ्यांना ठसका गेला आणि त्या ठसक्यामध्ये आम्ही उठून उभे राहिले आणि पुढे गेले खरं ते भांड पाण्यात बरे नव्हते त्या भांड्यामध्ये त्या इराफा किल्लाऱ्यांचं कोण पडलं आणि त्यांना त्या ठिकाणी बेसुद्ध झाले तेव्हा बाळू मामाला इराफा किल्ल्याने बोलून घेतलं अरे बाळू इकडे बाळू इकडे बाळूबामा जागावर गेले आणि बोला की दाजी अरे बाळू तू बोला ते खरं झालं तू बोलला ते खरं झालं पण मला वचन दे मला वचन दे असे बाळाला त्यांचे मिळणे म्हणू लागले बाळूबामाने माझं कुरोना बघता त्यांच्या हातात हात दिला आणि ह्या आपा वचन वचेत घेतलं बाळ बापाकू समाजी बायको दोन मुलं आणि एक मुलगी आणि तुझी बायको सगळ्यांचा सांभाळत असं मला वचन दे तेव्हा बाळूबामाने मागाना पूर्ण आपलं वचन दिलं आणि हेरा केलाने गट प्राण झाले गट प्राण चार पाच दिवस दहा दिवस निघून गेले असतील आणि मायापा सुंदरव माता त्यांची आई वडील बाळापाला म्हणू लागले मुलगी बघायला सुरुवात करू कुठून तरी उठू आणि बाळूबाचं लग्न करून म्हणत होते तेव्हा मायापा त्यांचे जे मुलगी होती गंगूबाई गंगूबाईच्या नवऱ्याचे नाव युराप्पा ना खिलाडी ना म्हणून आपले सासरी जावायाकडे गेले जावायाला सांगितले आता आपल्याकडे काय एखाद्या जावायला नाही सांगितलं त्याला किती राग किती खूप बाला माहिती लग्न ठरवलं तरी मला माहीत म्हणजे म्हणून त्या मायापाने जावायकडे गेले जावायला सांगितलं अरे जावायला मी म्हणतो की रे बाळा बाळाचं लगेन करून टाकूया तेव्हा हिरापा खिलाडे म्हणून आले मामा तुम्ही मुलगी उडकली काय नाही उडकेल नाही तेव्हा हिराप्पा खिलाडे म्हणजे माया मायापा म्हणजे त्यांच्या सासरे त्यांच्याच बोलून मुलगी उडकायची पुढं हिराप्पा किल्ल्याने मामांना सांगितले म्हणजे त्यांच्या सासऱ्यांना मामा कशाला मुलगी उघडता येतं तिकडे गंगूबाईला दो हो एकूण दो हो दोन मुली वाट्या सत्य व माता बाळमाची बाकी होत पण त्यांनी बाजी आणि देवलीचं नाव लग्न होतं आणि दोन बाकी होते गंगूबाईला दोन मुलं होते आणि दोन मुली वाटल्या हिरा पाठीलाने म्हणून आजने मामा कशाला मुलगी उडकला एवढं जेवढं आपलीच माया सत्यव देवती मायापाला बरं वाटलं घराचा आपला लग्न सोहळा पार पडल ठीक आहे दोघा सासरे वाजता बोलणं झालं आणि गंगूबाईला म्हणाले गंगू चालत की गंगूबाईनं अडथळा आणला होता गंगूबाई म्हणे माझी एक बाळूला देऊ नका मारो तो येड्या जतो आपको येड्या जतो रातो समाजा गंगूजी हो रो काढोई ठेवा इरापा किल्ला रे बाळकोला मना त्या गंगूबाईला गबोजी आणि गंगूबाई गपसली आणि टिटून मारो मामाची वडी इरापा किल्ला रे दावी गंगूबाई सत्यवा